पुण्यात एक म्हण प्रसिद्ध आहे, फिरून फिरून भोपळे चौक. पुण्यातल्या कॅम्प या भागामध्ये भोपळे चौक नावाची जागा आहे. तिथले रस्ते एवढे गुंतागुंतीचे आहेत की नवा माणूस त्या रस्त्यावर भटकत राहतो आणि पुन्हा पुन्हा त्या चौकात परत येतो. त्यामुळे एखादा माणूस जेव्हा अनेक गोष्टी करून आपल्या मूळ पदावर परत येतो तेव्हा त्यासाठी ही म्हण वापरली जाते. कोल्हापुरात हीच म्हण आरून फिरून गंगावेस अशी वापरली जाते. चर्चा, संवाद किंवा भांडण करताना एखादा माणूस परत परत त्याच मुद्द्यावर परत येऊ लागला की अशा वेळेस सुद्धा ही म्हण वापरली जाते. सध्या ही म्हण वापरायची झाली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसाठी ती चपखल बसू शकते. महाराष्ट्रात आपण म्हणजे आपला पक्ष मोठा भाऊ आहोत आणि आपल्या सहकारी पक्षांनी आपल्या नेतृत्वाखाली असावं ही उद्धव ठाकरे यांची अपेक्षा आहे. त्यांची ती अपेक्षा त्यांच्या सहकाऱ्यांना महत्वाकांक्षा वाटते, ही गोष्ट वेगळी, पण ती उद्धव यांची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ते कोणत्याही टोकाला जाऊ शकतात हे त्यांच्या गेल्या पाच वर्षातील राजकारणावरून स्पष्ट होतं. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पदासाठी सुरू असणारे हे प्रयत्न यशस्वी होतील का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिपदाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून चालत आलेली भारतीय जनता पक्षाशी असलेली युती मोडली. इतकंच नाही तर या युतीत पंचवीस वर्ष आम्ही सडलो इतक्या टोकाचे उद्गार त्यांनी काढले. ठाकरे यांच्या या अपेक्षेला आधार होता तो एकोणीसशे ऐंशीच्या दशकात असलेल्या शिवसेनेच्या बळाचा. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या एकमुखी नेतृत्वाखालील शिवसेना ऐन भरात होती. सेनेचा सहकारी पक्ष असलेला भाजप त्या मानाने अगदीच दुबळा होता. तो सेनेच्या मागे फरफटत जात होता ही वस्तुस्थिती आहे. परंतु आधी एकोणीसशे नव्वदच्या दशकात लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वात झालेलं राम जन्मभूमी आंदोलन आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांचा उदय या दोन घटनांमुळे शिवसेना व भाजपच्या समीकरणात खूप फरक पडला. आता भाजपचं बळ वाढलं होतं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या अनुपस्थितीत शिवसेनेचं बळ घटलं होतं. ही वस्तुस्थिती स्वीकारता न आल्यामुळे ठाकरे यांनी भाजपशी काडीमोड घेतला. भाजपची फारकत घेतल्यामुळे उद्धव ठाकरे आपोआपच काँग्रेस आणि शरद पवार यांच्या जवळ गेले. मोठा भाऊ असणं म्हणजे मुख्यमंत्रीपद आपल्याजवळ असणं, तसंच निवडणुकीत सर्वाधिक जागा लढायला मिळणं ही उद्धव ठाकरे यांची कल्पना. खरं तर गेल्या पाच वर्षात ते अधिकृतपणे ज्यांचं मार्गदर्शन घेतायत त्या शरद पवार यांचं उदाहरण त्यांनी घेतलं तरी ही कल्पना चुकीची हे त्यांना कळून येईलच. शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्या निवडणुकीत त्यांनी निकालानंतर काँग्रेसशी सहकार्य केलं आणि सत्तेत सहभाग करून घेतला. त्यावेळी काँग्रेसला पंच्याहत्तर आणि राष्ट्रवादीला एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या. मात्र पुढच्या निवडणुकीत दोन हजार चार मध्ये या दोन पक्षांनी युती केली. काँग्रेसने एकशे सत्तावन्न तर राष्ट्रवादीने एकशे चोवीस जागा लढवल्या.
परंतु निकालानंतर राष्ट्रवादीला एकाहत्तर जागा मिळाल्या आणि तो सर्वात मोठा पक्ष ठरला. काँग्रेसला त्यापेक्षा दोन कमी म्हणजे एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या. या काळात शरद पवारांनी कधीही मोठा भाऊ छोटा भाऊ अशी भाषा न करता आपला पक्ष वाढवत नेला. एवढंच कशाला, दोन हजार चार मध्ये सर्वात मोठा पक्ष ठरवूनही त्यांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि आपल्या पक्षाचा विस्तार करण्यालाच प्राधान्य दिलं. त्यामुळे मुख्यमंत्रीपद जवळ असूनही काँग्रेस नेहमी पवारांच्या वर्चस्वाखाली राहिली. शिवाय मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात गृह, अर्थ, महसूल अशी महत्त्वाची खाती शरद पवार यांनी आपल्या जवळ ठेवली. त्यामुळे खऱ्या अर्थाने सरकार तेच चालवत होते. अगदी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद दिलं तेव्हाही हीच खेळी त्यांनी खेळली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने लोकसभेला महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा लढवल्या. त्यातल्या सतरा पैकी तेरा जागी त्यांना यश मिळालं, तर दहा जागा लढवलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा पैकी आठ जागा मिळाल्या. महाविकास आघाडीचा तिसरा घटक पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सगळ्यात जास्त म्हणजे एकवीस जागा लढवल्या, पण जागा मिळाल्या नऊ. जागांच्या हिशोबाने काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला, तर स्ट्राईक रेटच्या हिशोबाने शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस वरचढ ठरला. या निकालामुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढली. काँग्रेस नेत्यांना सत्तेची स्वप्न पडू लागली. त्याचंच प्रतिबिंब काँग्रेसच्या अंतर्गत म्हटल्या जाणाऱ्या सर्वेक्षणातून पडलंय. निवडणुकीच्या तोंडावर आणि अधूनमधून अशी सर्वेक्षणं करून घेण्याची आता राजकीय पक्षांची पद्धत ठरून गेली आहे. अशी सर्वेक्षणं सातत्याने केली जातात, परंतु त्यांचे निकाल जाहीर केले जात नाहीत. ज्या वेळेस प्रतिस्पर्ध्यावर मानसिक दबाव टाकायचा असतो किंवा सहकारी पक्षांशी जागा वाटपाचा सौदा करायचा असतो, अशा वेळेस या सर्वेक्षणाचे निर्णय जाहीर करण्यात येतात. या ताज्या सर्वेक्षणाचे निकाल जाहीर करण्यातही हीच गोम असण्याची शक्यता आहे. माध्यमांमध्ये प्रकाशित झालेल्या बातम्यांनुसार येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरण्याचा अंदाज काँग्रेसनेच केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात वर्तवण्यात आलाय. म्हणजेच महाविकास आघाडीत काँग्रेस हाच मोठा भाऊ ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी मविआमध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळवेल, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तळातील जागा मिळेल असा अंदाज सर्वेक्षणात वर्तवण्यात आलाय. काँग्रेसला राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याऐंशी जागी विजय मिळेल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पंचावन्न ते साठ जागा मिळतील, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील असं हे सर्वेक्षण सांगतं. विधानसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीत चढाओढ सुरू आहे. आघाडीच्या घटक पक्षांच्या आतापर्यंत दोन बैठका झाल्या. त्यातच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा यासाठी उद्धव ठाकरे नेटाने प्रयत्न करतायत. त्यासाठी अगदी दिल्लीला जाऊन काँग्रेस नेत्यांकडे त्यांनी धरणं धरलं होतं. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे काँग्रेसला हुरूप आलाय. ठाकरे यांच्या मागणीप्रमाणे त्यांना सर्वाधिक जागा द्यायच्या नाहीत यावर काँग्रेस नेते ठाम आहेत.
शिवाय मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाही हेही काँग्रेसने सांगितलंय. नाना पटोले आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी तसं ऐकून झालंय. आता या सर्वेक्षणाच्या जोरावर कदाचित काँग्रेस ठाकरेंना सर्वात कमी जागा सुद्धा देऊ शकेल. ज्या मागणीसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी अडीच दशकांची मैत्री मोडीत काढली ती मागणी महाविकास आघाडीतही पूर्ण होण्याची शक्यता नाहीये. शरद पवार यांना दोन हजार एकोणीस मध्ये काहीही करून भाजपला सत्तेपासून रोखायचं होतं. विशेषतः देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री होता कामा नये यावर त्यांचा कटाक्ष होता. त्यासाठी मुख्यमंत्री पदाचं आमिष दाखवून त्यांनी ठाकरे यांना आपल्या बाजूला वळवलं. पाच वर्ष सत्ते वाचून असलेल्या तसंच विविध नेत्यांच्या पक्षत्यागामुळे वैतागलेल्या काँग्रेसने सुद्धा ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यास संमती दिली. त्यासाठी काँग्रेसने खूप आढेवेढे घेतले होते. शिवसेनेच्या नेतृत्वातील सरकारला पाठिंबा द्यायला काँग्रेसने नकार दिला. म्हणूनच सरकार स्थापनेला एक महिन्यापेक्षा जास्त वेळ लागेल हे विसरता कामा नये. ती स्थिती आत्ता नाही. याचाच अर्थ ज्या मुद्द्यापाशी उद्धव ठाकरे दोन हजार एकोणीस मध्ये होते आणि आता दोन हजार चोवीस मध्ये रेंगाळत आहेत त्याच मुद्द्यापाशी ते परत येऊन थांबलेत. आपण मोठा भाऊ आहोत हे त्यांचं म्हणणं मान्य करण्यास त्यांचे सहकारी पक्ष तयार नाहीत. शरद पवार यांनी ते कृतीतून दाखवलंय तर काँग्रेस नेते बोलून दाखवतायत, एवढाच काय तो फरक. मोठा भाऊ ठरण्यासाठी उद्धव यांना आणखी वाटचाल करावी लागणार आहे. सध्या तरी फिरून फिरून ते भोपळे चौकात आलेत एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.